मित्रांनो, खातो आता कसं तरी तोंड तीन वाकडं करून. बघितलं मित्रांनो, चिवची नवीन करामत. नमस्कार, तर सर्वांचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. शिवबाळा, काय खाती? काय खाते चिमण्या? शिवड्या, काय खाते बाळा? काय काय खाते सांग की, काय खाते? आ, काय काय खाते चिऊ? ए पिला. मित्रांनो, अशी झोप लागते सकाळी आणि ही लेकरं 6लाच उठते ती. नुसतं जीनं हराम केले बघा चिवनं तर. परीनं काय ताप दिला नाही, पण चिव बाबू झोप सुद्धा होऊन देत नाही बाळा. आणि काय खाती चिऊ बाळा? काय खाते तू? काय खाते पिल्या? आता तिनं वरचं खायचं चालू केलं. काय, इकडे बघ. ए बाळा, भूक लागली का जोराची? ए सोन्या. तर चिव काय खाते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, ह्याला काय म्हणत्या तो? हे बघा, तोंड धाव तोंड. काय म्हणतात ह्याला? मला तर काय ह्याला माहिती नाही. तूच केले, आता तूच नाव दी.
अहो, उत्तप्पा म्हणत्यात.
हा.
पण आपल्या तव्यावर चपात्या करून करून त्याच्यावर येई नाही तू.
तर ह्याला काय म्हणतात? उत्तप्पा. आता ह्यो कुठल्या अँगल उत्तप्पा दिसतो तेवढा सांगा. ये देख लो, देखो, ये उत्तप्पा है फ्रेंड्स लोग. कैसा है रे? ये देखो, इसका मुंह कैसा दिखता है. अरे, काय काय केलं तू तुझ्या आई बापाच्या दारात? काय केलं तू?
माझ्या आई बाबाच्या दारात शिकली. पण तुमची चूक आहे. ह्याच्यावर भाकरी चपात्या आणि तुम्हाला तवा आणायला सांगितलं. तुम्ही काय म्हणा, करा हाय या तव्यावर, करा हाय या तव्यावर. मग ती तवा आहे ना, भाकरी करून करून.
आता पलट्या मार नको.
पलट्या मारत नाही मी. ह्याच्या अगोदर बी केली, पातळ पापडासारखा.
अरे वा वा वा. हे बघा चिव, हे आहे उत्तप्पा. कसा आहे उत्तप्पा? बायकोनं केलाय आणि म्हणते की तुम्हीच करायला लावलाय. गुड. चोराच्या उलट्या बॉम्बा ह्यालाच म्हणतात. पिलो, ए बाबड्या, तुला तरी खाऊ वाटतंय का? आता ती काय सांगणार नाही, ती मोठं झाल्यावर सांगेन. मी मी तर खातोय आपलं बळ बळ.
पप्पाला खायला.
जेव्हा करायला लागली होती का, मी तेव्हा म्हणलं की काय बी नको करू, तुला जी जमतंय तीच करायचं. उत्तप्पा बघा कसा केलाय, तुकडं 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 पडल्यात. ही तरी सोडा, ही तर दुसरा आहे. पहिला तुम्हाला दावतोय का? गोलच नाही.
गोलच नाही, तुकडं तुकडं झालं खायला.
बाबा जाऊ मग खायला बी द्यायचं आणि द्यायचं खाऊ नका.
भूक लागली ग, भूक लागली, भूक लागली.
नाही काय.
भूक लागली ग.
हाताने खाता नाव काय?
पहिल्याला पाहिला तर गोलच केला, तुकडा तुकडा, म्हणजे टेन्शनच नाही, म्हणजे तोडून खायचा विषयच नाही, तुकडं तुकडंच खाऊ.
अजिबात नाही तुम्हाला खायला.
तिनं टाकला आणि चिव वरडायला लागली, सगळी वाटच लागून गेली. तुकडं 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 काढल्या तर काय रे, काय केलं आई बाबाच्या दारात तू काय केलं?
शिकवा.
मी शिकू? आता मला येत असं तर मी तुला करू बी दिलं नसतं आणि शिकवलं बी असतं ना. हा काय एका आचार्यवाल्याशी जर लग्न केलं असतं तर बरं झालं असतं का तू?
माझी आई आचार्यापेक्षा कमी नाही.
अगं आईचा विषय नाही ग, तुझा विषय चालू आहे इथं.
हा.
इथं नवऱ्याचा हाल चालू आहे खाण्या वाचून. हा दे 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 उत्तप्पा, खातो खाचा तरी डोळं झाकून.
अजिबात देणार नाही.
हा ना.
नाही वाटेल का काय खाता ते खाता.
चिवडा बघ, मम्मीने मला खायला द्याय नाही बघ, सांगितलं युट्यूब फॅमिलीला की <laughs> उत्तप्पा केलाय
मुलगी आहे म्हणून सांगता काय?
उत्तप्पा केलाय बघ बरं, मम्मी कसली द्याय नाही खायला. आग पडली पोटात, आग पडली बावड्या. चिव एवढ्या ए चिवड्या.
मला काही देण घेणं नाही.
ए दे चल. अगं दे ग, खातो कसं तरी, पोट भरावं लागेल कसं काय बी खाऊन.
अजिबात नाही.
दे, भूक लागली.
भूक आहे.
कसं का असा ना खातो, जाऊ दे. छान केला, एक नंबर, सुपर वन टास. कुठल्या आचार्याला सुद्धा जमणार ना उत्तप्पा. दे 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 ग, खातो ग मी, तसाच खातो ग, दी.
गं बसा, माझा काही तुटला ना बघा मग तुम्हाला सांगतो.
तुटला म्हणजे अजून घोटाळा आहेच का बघू. हाय हाय हाय, ही हाय रॉबिन उत्तप्पा हाय <laughs> उत्तप्पा. या बघा, ही माझा उत्तप्पा घेतो खायला. <laughs> गप्प. हा. खाऊन दे की आता.
एकदा चुकलं, दोनदा चुकलं, तिसऱ्यांदा आला का नाही?
चांगला आला का?
हा.
पातळ आला का रोट आलाय?
पातळ.
त्याला पातळ म्हणतात का? तुझ्या भाषेत पातळ म्हणतात वाटतं बहुतेक.
तुम्हाला खायला देत नाही आणा इकडे.
गप्प खातो.
डबल ताट घेतलंय.
गपचूप गपचूप खातो, गपचूप खातो. चो चो ए पिपड्या, अगं माझं सोनं पिलो. चिव कसं एकदा हकीड बघ हक. ए बेटा, ए सोन्या, हकीड बघ हक. ई ई ई आव आयो आव. चला, कसं बघितलं मित्रांनो, चिवची नवीन करामत. पहिल्यांदा चालू केलंय असलं काहीतरी. कसं बाळा चिव? चक चक.
ये ये ये.
ये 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 ये, कर रे बाळा, कर. तर मित्रांनो, बस झाला, आता नाश्ता करतो, भूक लागली. चिव बी खाते बघा, त्याला बी दिलं की खातंय आणि खाली सांडतंय निमेच्या वर. तर ज्यांना कोणा परीची कॉमेडी व्हिडिओ बघायचे असतील तर प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला या, मस्त कॉमेडी असते. जवळपास 3.5 लाख, 18,000, 19,000 फॉलोअर्स होत चाललेत आमचे. असा सपोर्ट राहू द्या. आणि ज्यांना कोणाला लयच कॉमेडी बघायची आहे तर त्यांनी नक्की प्रगती गावारे यूट्यूब चॅनलला या, तिकडं कॉमेडी असते. हे आपलं ब्लॉगिंग असतंय, हसतं खेळतं, दैनंदिन जीवनात काय असतं ते आपलं म्हणजे. तर चिवला जास्त लोक रिस्पॉन्स देत आहेत, चिवला खूप म्हणजे लाईक करतात. तर जे जे चिवला लाईक करत असेल त्यांनी ह्या व्हिडिओला पण लाईक करा. तर चला मित्रांनो, बाय. आज एवढंच होतं, काय विशेष नव्हतं, खास उत्तप्पा होता होय विशेष म्हणजे.
तुमचा उत्तप्पाच देणार नाही खायला, हो, दोघं का नका.
काय काय?
तुम्हाला खायलाच देणार नाही.
तर ओके, बाय मित्रांनो. खातो आता कसं तरी, तोंड तीन वाकडं करू. कसं चिलो, इकडं की, इकडं की, इकडं पिल्या, चिऊ, ए पिल्या, इकडं के.